मराठवाडा युवा मंच आयोजित भव्य अखंड हरिनाम सप्ताह रुपीनगर तवडे या ठिकाणी दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त प्रल्हाद महंत प्रेम प्रेमरुपी शिवाजी महाराज श्री क्षेत्र नारायणगड येथे काल्याचे कीर्तन आयोजित केले होते त्या निमित्ताने प्रमुख उपस्थितीत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील काय बोललेत ते पाहूयात लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपण परत एकदा राज्यावर दौरे करताय काय बोलतायत आपले बांधव सगळे आपले या अनुषंगाने काय चर्चा होतीय कुणाला नेमकं पाठिंबा द्यायचा काय नेमकी चर्चा आहे समाजाच्या मनात हद्गती हे मात्र समाजाच्या दौरांना धुकला गेलाय आरक्षण देव म्हणले दिलं नाही काय झालंय त्यांना माहीत नाही आधी सूचना त्यांनीच काढली मराठा आणि कुंभी एकच आहे याच्यासाठी आधार पाहिजे म्हणले होते तर आज जवळपास सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या तेही दिलं नाही समाजात रोष हे खरं आहे आणि यावेळेस मराठा समाज शंभर टक्के रोष व्यक्त करणार आहे आता मी तर काय राजकीय मार्ग माझा नसल्यामुळे मी त्यापासून आलीच नाही आम्ही कुठंच राज्यात अपक्ष उमेदवार दिलेला नाही किंवा कोणाला पाठिंबाही दिलेला नाही एकच आहे की समाजाने ही निवडणूक हातात घेऊन ज्याला पाडायचंय त्याला पाडायचंय एकंदरीत जर परिस्थिती एकंदरीत परिस्थिती बघितली तर तुम्हाला सत्ताधाऱ्यांकडून म्हणजे सरळ सरळ तुमच्या लोकांनी पाठिंबा द्यावा असं तुम्ही आव्हान करता काही भूमिका तर घ्यावीच लागेल नेतृत्व करता समाजाचं दादा काय असतं की ज्यावेळेस राजकीय मार्ग नाही त्यावेळेस आपल्या ध्येयावर आपण ठरवायला मी माझ्या आरक्षणाच्या ध्येयावर सांग हे खरं आहे की तुमच्या म्हणण्यानुसार मला खूप त्रास झाला मी साधा माणूस शकतो आणि मी इमानदारी ना करतो आहे गृहमंत्र्यांनी कितीही प्रयत्न केले मी असू शकत नाही परंतु त्यांनी जे फोटे गुन्हे दाखल करायचा प्रयोग सुरू केलेला आहे राज्य अनेक अनेक आमिष दाखवायचे लोक थोडायचं विनाकारण महिलांवरती गुन्हे दाखल करायचे हे जे प्रयोग सुरू केले त्यांना खूप दर जाणार तुमच्याकडं समाज वाट बघतोय की पाटील काय भूमिका घेत आहेत काय संदेश देत आहेत तर तुमच्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं या लोकसभेच्या अनुषंगाने नेमकं कुणाला मतदान करायचं हे संभ्रमात आहेत सगळं समाज काय समाज हुशार आहे शेवटी माझाही नावेला आहे काय त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली होती या सात महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचाही शिर्ष दिला एकसुद्धा आणि हे डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झालं असतं वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं जर यांनी सहा जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे काय असतं एक तर आमचा प्रश्न तिकडे नाही दिल्लीत प्रश्नच नाही आमचा आमचा आमचं मागणी ओबीसी आरक्षण अनारक्षण राज्य आहे म्हणून आता गोरगरिबाने देणारा बनायचं पण दलित बांधव असेल मुस्लिम बांधव असेल मराठा बांधव असेल धनगर बांधव आरक्षणासाठी लढतोय बारा बाराबोलुतेदार लढतोय ओबीसी बांधवांचे काय प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आपण देणारे बांध आणि केंद्रात आपला प्रश्नच नाही आपला प्रश्न राज्यात सदरंगे पाटील खरं तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे आझाद मैदानावर जाणार होता नवी मुंबईमध्ये थांबला मुख्यमंत्री आले त्यानंतर जल्लोष झाला ते एक मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायची सगळ्यात मोठी चूक होती आंदोलनाच्या दरम्यान असं तुम्हाला वाटतंय का कारण त्यानंतर ज्या पद्धतीनं पुढं अपेक्षित होतं तसं काही झालेलं नाही त्याला चूक नाही म्हणताय ना आंदोलक म्हणून शेवटी पालक राज्याचं सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडे विश्वास ठेवणं ते एक आंदोलक या नात्यानं आम्ही बरोबर केलं आणि कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी आधी सूचनाच गरजेची कुठं धोका झाला की ज्या काळात त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तिथं धोका झाला प्रक्रिया तर हीच मीच नाही कुणी राज्यात असता तर ही प्रक्रिया हीच तुम्हाला एखाद्या कायद्यात दोन हजार एकच्या च्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात जर ओबीसी आरक्षण ज्या कायद्याने दिले त्याचा जर दुरुस्ती करायचं अधिसूचनेशिवाय बऱ्याच नाही ही सगळ्या प्रक्रिया लक्षात देत आणि अगदी प्रक्रिया त्यांनी करायला अंमलबजावणीला कर। उशीर केला पाटील इथं धोकादा आता प्रकाश आंबेडकर आपल्या संपर्कात अजून आहेत का, तो का <laughs> <शंपरगात> <laughs> ता ता ते फोन करतायत का ते संपर्कात नाही परंतु आमचे मन एकच दोन मनं होऊ शकणार आहेत कधीच परंतु मी राजकीय मार्ग त्यांना ज्यावेळेस साली होते अंतरवाली त्यावेळेस सांगितलं होतं आमचा तीस तारखेला निर्णय होणार आणि त्या दिवशी आमचा निर्णय महाराष्ट्रासमोर ठेवला की आम्ही कमी वेळ असल्यामुळं काही अहवालही कमी आला होता <laughs> निवडणूक करताना मला पूर्ण प्रक्रिया पार करायला लागली हे त्यांच्या लक्षात आलं की यांचा राजकीय मार्गच नाही आणि राजकारणात मला असं करू नाही चाललं ना कारण ना ना त्याचा बहुमताला खूप किंमत आहे मराठा क्रांती मोर्चाच्या बॅनरखाली काही उमेदवार उभं राहू इच्छित आहेत त्यांना काय नेमकं आव्हान असणार कारण शिरूनमध्ये वाडेकर जे आहेत त्यांनी अर्ज भरण्यासाठी आव्हान केलेलं म्हणजे ते पुढे येत आहेत अनेक ठिकाणी जो आहे ते तुम्हाला ज्यांनी फसवणूक केली त्या सत्ताधाऱ्यांनाच होईल अशी स्थिती आहे काय तुम्ही मी सांगतानाच सांगितलं समाजात मला कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं तुम्ही ठरवा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या आई बहिणीचे वळून सुरू आता आणि दुसरी गोष्ट दोघांनी तसं पाहिलं तर आम्हाला काहीच दिलेलं नाही महाविकास आघाडीने काही दिलेलं नाही यांनी काही दिलेलं नाही कारण मी असं करू शकत नाही यांना आणि त्याला पण जो सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजून राहील त्याला मतदान करा आम्ही कुठंही उमेदवार दिलं नाही आता तुम्ही म्हणताय त्यानुसार जर कोणी उभा राहणार असले तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आम्ही कोणालाही उभा केलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही आणि कोणी नावही आंदोलनाचं वापरू नका समाजाचं वापर होईल म्हणून माझंही नाव वापरू नका समाजासाठी असं माझं नाव काय असं काय कुठं एखाद्या मोठ्या पर्वतावर झळकत नाही आहे म्हणून नाही म्हणत मी पण समाजाचं वाटलं नको खूप माझा लई दिवसानंतर एकत्र आलाय आणि आपली तयारी नाही विनाकारण कमी मतं पडले तर समाज समाज हरला असं होईल म्हणून भरणाऱ्यांनी सुद्धा विचार करा पाडणारे बना ना पण त्याच्यासुद्धा लय मोठा विजय पाडणारे बना पाडणारे ચૌધરી સ્ટાર મહારાષ્ટ્ર ન્યૂઝ પિંપરી ચિંચવડ